हरे Krishna, Ram Krishna Hari. नमस्कार, मी रासपती दास, आपल्या सर्वांचं स्वागत Ashadhi Ekadashi विशेष अभंग तुकोबांचे या आपल्या कार्यक्रमामध्ये. आतापर्यंत 15 भाग झालेत. आपण अत्यंत सुंदर अशा अभंगांची चर्चा केलेली आहे. हे भाग पाहिले नसतील तर खाली प्लेलिस्टची लिंक देण्यात आलेली आहे, डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये नक्की पहा. आज या 16व्या भागामध्ये आपण 2 किंवा 3 सुंदर अभंगांची चर्चा करणार आहोत. त्याआधी आपल्या सर्वांना विनंती, खाली कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक आहे, WhatsApp कम्युनिटीचीही लिंक आहे, ज्या कम्युनिटीमध्ये आपल्या सर्व कार्यक्रमांची माहिती पाठवली जाते. Marathi भगवद्गीता कोर्स, अभंग तुकोबांचे आणि इतरही कार्यक्रम. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना पाठवा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय, तुमच्या सूचना, इतर कोणते अभंग तुम्हाला ऐकायला आवडतील तेही कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज या 16व्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत तुकाराम महाराजांचे 3 सुंदर अभंग, ज्यामध्ये Tukaram Maharaj आपल्याला सांगत आहेत की संत आणि जन यांना समान पद्धतीने भजू नका, यांना समान पद्धतीने पाहू नका. भगवंतांचे भक्त आणि सामान्य भौतिक जीवनामध्ये व्यस्त लोक यामध्ये खूप मोठी तफावत आहे, त्यांना समान दृष्टीने पाहू नका. दह्याची अंगी निघे ताक लोणी, एका मोले दोन्ही मागो नये. ताक आणि लोणी दोन्ही दह्यापासूनच निर्माण होतं, पण तुम्ही दोन्ही एका किमतीला मागू शकत नाही. आकाशाचे पोटी चंद्र तारांगणे, दोन्हीशी समान पाहो नये. आकाशाच्याच पोटी चंद्र आणि इतर सर्व तारे असतात, पण चंद्र हा खूप महान आहे, कारण एकच चंद्र तमो हंती नच तारा सहस्रशः. एक चंद्र अंधार दूर करतो, पण हजारो तारे जरी असले तरी अंधार दूर होत नाही. त्यामुळे दोन्हीशी समान पाहू नये. पृथ्वीच्या पोटी हिरा गारगोटी, दोहोंसी संसाटी करू नये. पृथ्वीच्याच पोटी हिरा आणि गारगोटी दोन्ही मिळतं, पण दोघांना समान समजू नये, त्यांची अदलाबदल करू नये. हिरा हा खूप किमती आहे, पण गारगोट्या हजारो लाखो पडलेल्या आहेत. तुका म्हणे तैसे संत आणि जन, दोहोसी समान भजू नये. Tukaram Maharaj म्हणतायत की संत आणि जन यांच्यामध्ये खूप फरक आहे. दोहोसी समान भजू नये, दोघांना समान पद्धतीने भजू नये. भज धातूचा अर्थ सेवा करणे हा आहे संस्कृतमध्ये. दोघांची सेवा समान पद्धतीने करू नये. ह्याची सेवा केली काय, त्याची सेवा केली काय, नाही. संतांची सेवा करणं लाखो लाखो पट जास्त महत्त्वाचं आहे सामान्य जनांची सेवा करण्यापेक्षा. सामान्य जनांची सेवा करणं चुकीचं आहे असं इथं म्हणत नाही आहेत, पण दोघांशी समान भजू नये. संत हे भगवंतांच्या चरणी त्यांची मती आहे, भगवत भक्तीमध्ये लागलेले आहेत, सर्व जगताला भगवत भक्तीमध्ये लागत आहेत. त्यामुळे संत हे कधीही इतर जनांपेक्षा महान आहेत. Tukaram Maharaj दुसऱ्या अभंगात म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तर जे रंजले गांजले, जे कष्ट सहन करतायत, फक्त भौतिकदृष्ट्या नाही किंवा गरीब आहेत किंवा पैसे नाही आहेत, घर नाही राहायला, कपडे नाही आहेत, त्यांना रंजले गांजले म्हणत नाही तिथे Tukaram Maharaj. प्रत्येक व्यक्ती जो हरिभक्तीमध्ये संलग्न नाही आहे, ज्यांच्या हृदयात भगवंतांप्रती प्रेम नाही आहे, हे भौतिक अस्तित्वाला सर्वस्व मानून हे जीवन हेच सर्वंकष आहे असं मानून जीवन जगत आहेत, व्यतीत करत आहेत, भौतिक पद्धतीने अध्यात्माला दूर लोटून, भगवंतांना दूर लोटून जीवन व्यतीत करत आहेत, ते सर्वजण रंजले गांजले आहेत. भले तो करोडपती का असेना, तो कष्ट सोसत आहे, तो रंजलेला आहे, गांजलेला आहे, कारण तो भगवंतांच्या प्रेमाच्या दिव्य आनंदाची अनुभूती घेत नाही आहे. म्हणून त्यांना जे आपुले म्हणतात, त्यांना भगवत भक्तीचा उपदेश करतात, त्यांना भगवंतांच्या सेवेमध्ये लावतात, तो खरा साधू आहे. तिथे साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं साधूच्या चरणापाशी बसून देव जाणावा, हे Tukaram Maharaj सांगत आहेत. तुका म्हणे तैसे संत आणि जन दोहोसी समान भजू नये, दोघांना समान दृष्टीने पाहू नका. पुढे ते सांगतायत, वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा, आपण घेऊ नये. वैष्णव भगवान विष्णूंचे भक्त, भगवत भक्त, मुनी जे त्यागी जीवन जगत आहेत, जे वैरागी जीवन जगत आहेत, विप्र जे वेद पठणामध्ये निपुण आहेत, वेद अध्ययन ज्यांनी केलेलं आहे, ब्राह्मणांनाही विप्र म्हटलं जातं. जन्माने ब्राह्मण नाही, फक्त गुणांनी ब्राह्मण, कारण जन्मना जायते शूद्रो म्हटलेलं आहे शास्त्रांमध्ये. जन्माने प्रत्येक जण शूद्र आहे. जन्मना जायते शूद्र संस्कारात भवेत द्विजः, संस्कारांद्वारे तो द्विज बनतो. वेद पठणात भवेत विप्रः, वेद पठणाद्वारे तो विप्र बनतो. ब्रह्म जानाती ती ब्राह्मणः, जो अध्यात्म जाणतो, जो आपलं अस्तित्व, शरीर नाही आपण आत्मा आहोत, भगवंतांचे दास आहोत, हे ब्रह्मज्ञान ज्याच्याकडे आहे तो खरा ब्राह्मण. म्हणून वैष्णव, मुनी आणि विप्र, वेदांचे ज्ञात, जे वेदांचे जे जाणकार आहेत, वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करावा, आपण घेऊ नये. त्यांचा सन्मान करावा पण आपण घेऊ नये, त्यांच्याकडून आपण त्यांच्याकडून सेवा आपली करून घेऊ नये. प्रभू झाला तरी संसाराचा दास. एखादा व्यक्ती भौतिक जीवनामध्ये खूप सक्सेसफुल झाला, मोठा अधिकारी बनला, राजा बनला, मंत्री बनला, संत्री बनला, तरी तो संसाराचा दास आहे. विहित तयास यांची सेवा, त्याने या वैष्णव मुनी विप्रांची सेवा केली पाहिजे. तुका म्हणे हे आशीर्वादे बळी, यांच्यामध्ये आशीर्वाद देण्याचं बल आहे, सामर्थ्य आहे, ज्याद्वारे, ज्या आशीर्वादाद्वारे आपल्याला भगवत भक्तीत रुची प्राप्त होऊ शकते. भौतिक आशीर्वाद नाही की मला ही नोकरी लागेल, ती नोकरी लागेल, हा बिझनेस चांगला चालेल, मला एवढे पैसे मिळतील, माझा रोग बरा होईल, हे भौतिक आशीर्वाद नाही. हे आशीर्वाद भगवंतांची Bhakti, कारण सर्व समस्यांचं ते सोल्युशन आहे.
तुका म्हणे हे आशीर्वादे बळी, यांच्यात आशीर्वाद देण्याचं सामर्थ्य आहे. जाईल तो छळी नरकायासी, जो यांचा छळ करेल तो नरकामध्ये जाईल, असं Tukaram Maharaj म्हणतायत. पुढे, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. ज्यांच्या चित्तामध्ये देव आहे, कसं ओळखायचं? त्यांच्या कार्यकलापामध्ये सुद्धा भगवंतांचं भक्तिमय जीवन असेल. जे चित्तामध्ये आहे ते त्यांच्या वागणुकीमध्ये दिसून येणार. त्याची घडावी संगती, अशा भगवत भक्ताची संगती घडावी. ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना, हीच माझी वासना आहे की अशा भगवत भक्तांची संगती मला मिळो, हेच माझ्या मनाला आवडतं. हरिजनांसी भेटी नहो अंग संगे तुटी, जेव्हा हरिजनांना, भगवंत भक्तांना माझी भेट होईल त्यांच्यासोबत, अंगसंगे तुटी न, त्यांच्यासोबत परत माझी तुटी न हो, त्यांच्यापासून मला दूर जाऊ देऊ नका, भगवत भक्तांसोबत मला नेहमी ठेवा. तुका म्हणे जिणे भले संत संघष्टपणे, अशा संत संगतीमध्ये संघष्टपणे त्यांच्यासोबत जीवन मला जगायचं आहे असं Tukaram Maharaj म्हणतायत. त्यामुळे हा जो साधू संघ आहे तो आपल्या भक्तिमय जीवनामध्ये प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. शास्त्रांमध्ये हे 9 स्तर किंवा 9 प्रगतीचे टप्पे दिलेले आहेत भगवत भक्तीमध्ये. आदौ श्रद्धा ततः साधू संग तथ अनर्थ निवृत्ती किंवा ततः भजन क्रिया अनर्थ निवृत्ती स्यात असं म्हटलेलं आहे. एक एक टप्पा दिलेला आहे. सर्वप्रथम आदौ श्रद्धा, सर्वप्रथम व्यक्तीच्या मनामध्ये थोडीशी श्रद्धा उत्पन्न होते अध्यात्माबद्दल, भगवंतांबद्दल जाणून घेण्यासाठी, स्वतःच्या अस्तित्वाबद्दल जाणून घेण्यासाठी शास्त्रांप्रती थोडीशी श्रद्धा उत्पन्न होते. मग तो साधू संग करतो, भगवत भक्तांच्या संपर्कात येतो. त्या साधू संघामध्ये त्या साधूंच्या प्रेरणेद्वारे, त्यांच्या आशीर्वादाद्वारे, त्यांच्या मार्गदर्शनाद्वारे भजन क्रिया, कुठली भजनक्रिया? नवविधा Bhakti. श्रवणम कीर्तनम विष्णोः स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. तर भगवंतांच्या नावाचा जप करणे, Kirtan करणे, भगवंतांबद्दल श्रवण करणे, भगवंतांना भोग दाखवणे, प्रसाद ग्रहण करणे, भगवत भक्तांची सेवा करणे, उत्सवांमध्ये भाग घेणे, मंदिरात येणे, सेवा करणे, या सर्व भजनक्रियेमध्ये भगवत भक्तीचा प्रचार करणे, या भजनक्रियेमध्ये तो व्यक्ती लागतो साधू संघामध्ये. ज्या भजनक्रियेद्वारे, ज्या भजनक्रियेत व्यक्ती जेव्हा योजला जातो तेव्हा अनर्थ निवृत्ती, तेव्हा त्याचं हृदय शुद्ध व्हायला लागतं हळूहळू, हृदयातील अनर्थ दूर जाऊ लागतात, हृदय जे मलिन झालेलं आहे ते साफ व्हायला लागतं. मग निष्ठा येते भगवत भक्तीमध्ये, दृढता येते. दृढतेने व्यक्ती भगवत भक्तीचा आश्रय घेतो, भगवंतांचा आश्रय घेतो आणि मग कितीही वादळं आली, कितीही समस्या आल्या, कठीणाई आली आयुष्यामध्ये, तरी तो तिथून हलत नाही. तो घट्ट भगवंतांचे चरण पकडून भगवत भक्तीमध्ये अग्रेसर होतो. मग रुची प्राप्त होते, त्याला भगवंतांप्रती अजून अजून वेगवेगळे भगवंतांच्या शास्त्रांमधून अर्थ प्रकट व्हायला लागतात. भगवंतांप्रती हृदयापासून टेस्ट, एक रुची निर्माण होते. मग आसक्ती, एक खूप तीव्र अशी आसक्ती भगवंतांप्रती निर्माण होते. मग भाव, मग वेगवेगळे भाव भगवंतांप्रती प्रकट होतात हृदयामध्ये. ह्याची खूप डिटेल चर्चा होऊ शकते, इथे आपण करत नाही आहोत. आणि मग प्रेम, भगवत प्रेम ही खूप मोठी गोष्ट आहे. बहुतेक वेळा आपण खूप सहजतेने मला Vitthal प्रती प्रेम आहे, भगवंतांप्रती प्रेम आहे, अशा पद्धतीने आपण खूप सहजतेने प्रेम हा शब्द वापरून टाकतो. पण शास्त्रांमध्ये प्रेम ही खूप मोठी उपलब्धी आहे भगवत भक्तीमध्ये. त्यासाठी आधी थोडी श्रद्धा जागृत झालेली आहे. आणि तुम्ही हा सर्व व्हिडिओ पाहत आहात, जे भगवद्गीता वाचत आहेत, भागवत श्रवण करत आहेत, भगवत भक्तीचं श्रवण करत आहेत, या ज्ञानाचं आपल्या मनात सर्वांच्या श्रद्धा आहे. मग आपण साधू संग केला पाहिजे. भगवत भक्त आपल्या आजूबाजूला कुठे आहेत, किंवा ऑनलाईन जे बोनाफाईड संप्रदायांद्वारे जे भगवत भक्तीचं ज्ञान दिलं जातं, शुद्ध ज्ञान दिलं जातं. आजकाल भगवत भक्तीच्या नावाखाली खूप वायफळ गप्पाही मारल्या जातात. काही कमी नाही अशा प्रवचनांची, कीर्तनांची, जिथे भगवंताप्रती अग्रेसर होण्याचं सोडून बाकीच्या चर्चा, गप्पा, जोक्स हे सर्व सांगितलं जातं. पण त्याला साधुसंग म्हणत नाहीत. जे साधू आपल्याला तुकाराम महाराजांच्या अभंगांची आपण चर्चा करू, किती परखडपणे Tukaram Maharaj स्पष्ट सांगतायत. तसंच भगवद्गीतेमध्ये हे ज्ञान आहे, भागवत महापुराणामध्ये हे ज्ञान आहे. तर हे भगवत भक्तांकडनं ऐकणं याला साधुसंग म्हणतात. मग भजनक्रियेमध्ये लागणं, हे आपण ह्यामध्ये अग्रेसर होतोय का हे पाहिलं पाहिजे. मग अनर्थ निवृत्ती, हृदयातील काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे कमी होत आहेत का या सर्व भजनक्रियेद्वारे. मग निष्ठा जागृत होईल, मग रुची, मग आसक्ती, भाव, मग भगवंतांप्रती आपल्या हृदयामध्ये प्रेम जे आहे ते जागृत होईल. अर्थातच ह्या गोष्टी एका एका सोबत होत जातात. हळूहळू भजनक्रिया करत जातो, हळूहळू अनर्थ, असं नाही की एकदा भजनक्रिया झाली आणि मग शेवटी एकदम अनर्थ निवृत्ती झाली. ह्या गोष्टी एकासोबत चालू होतात. जसं साधुसंग वाढत जाईल तशी खालची श्रद्धा अजून दृढ होत जाते, जशी भजनक्रिया चांगली होत जाईल श्रद्धा अजून दृढ होत जाते. हे एका पिरॅमिडप्रमाणे, पिरॅमिडमध्ये खाली श्रद्धा, मग साधुसंग, जसा पिरॅमिड मोठा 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 होत जाईल तसं खालचे जे स्टेप्स आहेत तसा तेवढा जास्त साधुसंग व्यक्ती घेईल, तेवढी जास्त भजनक्रिया करत जाईल आणि मग त्याच्या हृदयामध्ये भगवत भक्तीचं जे प्रेम आहे भगवंतांप्रतीचं ते जागृत होईल.
हे Tukaram Maharaj या साधुसंगाचं इथे महत्त्व सांगत आहेत, कारण हा खूप मोठा कणा आहे Bhakti मार्गावर प्रगती करण्यासाठी. ही साधुसंग. एकटा जर कोणी म्हणत असेल की मी एकटा Bhakti करणार आहे, तर श्रील प्रभुपाद इस्कॉनचे संस्थापक आचार्य म्हणतात की तो वेडा झालेला आहे. जर कलियुगामध्ये एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी एकटा भगवत Bhakti करेन, कुठल्याही साधूची संगती, भगवत भक्तांची संगती न करता, तर प्रभुपाद म्हणतात की तो व्यक्ती वेडा झालेला आहे, ठार वेडा झालेला आहे. की कलियुगामध्ये हे शक्य नाही. म्हणून Tukaram Maharaj म्हणतायत संत संघष्टपणे, संत संगतीमध्ये, भगवत भक्तांच्या संगतीमध्ये जिणे, असं जीवन आपण सर्वांनी जगलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि या साधू संगतीचा, या वैष्णव मुनी विप्रांचा सन्मान करायला Tukaram Maharaj आपल्याला या अभंगांमध्ये शिकवत आहेत. आणि संत आणि जन यांना समान दृष्टीने पाहू नका, हेही आपल्याला शिकवत आहेत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, WhatsApp कम्युनिटी जॉईन करा, इतर सर्व भागांची लिंक खाली आहे. व्हिडिओ लाईक नक्की करा, खाली कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांना पाठवा. लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. हरे Krishna, Ram Krishna Hari. श्री श्री Rukmini Vitthal भगवान की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री Tukaram Maharaj की जय.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram.